MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. दुष्काळी माण तालुक्यातील पाणलोट संवर्धनासाठी उल्लेखनीय असे कार्य केल्याबद्दल माणदेशातील सुपुत्र आयकर आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर राष्ट्रीय पुरस्कार तेलंगणा राज्याचे राज्यपाल जिष्णुदेव वर्मा, विधान परिषद सभापती राम शिंदे आणि सागर धापटे यांच्या हस्ते प्रदान करून डॉक्टर नितीन वाघमोडे यांचा गौरव करण्यात आला आहे. मुंबई येथील यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये झालेल्या या कार्यक्रमास विविध स्तरातील मान्यवर उपस्थित होते. पावसाची वार्षिक सरासरी फक्त 350 मिलीमीटर असलेल्या माण तालुक्यातील दुष्काळग्रस्त गावामध्ये गेली अनेक वर्षांपासून पाणी टंचाई, भविष्यात पाणी टंचाईची समस्या जाणवू नये यासाठी डॉक्टर नितीन वाघमोडे यांनी शासकीय आयकर आयुक्त या पदावर सेवा करीत असताना वेळात वेळ काढून माण तालुक्यातील पाणी टंचाईग्रस्त गावांना भेटी देत ग्रामस्थांच्या ग्रामसभा घेऊन जलसंधारणाची कामे लोकसहभागातून पूर्ण करण्यास प्रोत्साहित केले आणि स्वतःही ग्रामस्थांसमवेत श्रमदानातून सहभाग नोंदवून संभाव्य पाणी टंचाईची समस्या सोडवण्यास पावसाचा पडत असलेला थेंब ना थेंब वाहून न जाता जमिनीत मुरवण्यासाठी पाणी अडवण्याची कामे केली. या उपक्रमात गावोगावच्या तरुणास सहभागी होण्याचे आवाहन करीत स्वयंसेवी सेवाभावी संस्थांसोबत समन्वय साधून या कामी गरज असलेला निधी उभारला. सातत्यपूर्ण समतोल चर, शेततळी, मृदा बंधारे, नाल्यांचे खोलकरण यांसारख्या जलसंधारण प्रकल्पांची अंमलबजावणी केली. यासोबतच शेतकऱ्यांना जलसाठा नियोजन, मृदा परीक्षण आणि शाश्वत शेती याचे प्रशिक्षणही देण्यात आले. डॉक्टर नितीन वाघमोडे यांनी शासकीय सेवेत खंड न पाडता दुष्काळी भागातील पाणी टंचाईची समस्या आटोक्यात आणण्यास दिलेल्या योगदानाची दखल घेऊन पुण्यश्लोक अहिल्यादेवी धर्मपीठाने डॉक्टर वाघमोडे यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित केलं. डॉक्टर नितीन वाघमोडे यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित केले बद्दल मानचे आमदार, राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांसह विविध राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते, बनगरवाडी वरकुटे मलवडी ग्रामपंचायतीचे सरपंच विक्रम शिंगाडे, पोलीस पाटील शहाजी बनगर, उपसरपंच ज्ञानेश्वर बनगर आणि सदस्य, याचबरोबर या गावांच्या पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी अभिनंदन केले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.